बोला.
पलूस तालुक्याची निर्मिती झाल्यापासून तुम्हा सर्वांना माहितीच आहे की आपल्या पलूस कडेगाव विधानसभा मतदारसंघाचे भाग्यविधाते स्वर्गीय डॉक्टर पतंगरावजी कदम साहेब यांनी पलूस शहराचा चेहरा मोहरा बदलण्यासाठी खूप डोंगराएवढं काम केलेलं आहे. सर्व शासकीय कार्यालयं, उदाहरणार्थ पोलीस स्टेशन असेल, तहसीलदार कार्यालय असेल, कोर्टाची इमारत असेल, मध्यवर्ती प्रशासकीय कार्यालय असेल, पंचायत समिती कार्यालय असेल, सर्वसामान्य माणसांचे हेलपाटे होऊ नये म्हणून ही सर्व शासकीय कार्यालय एकाच ठिकाणी उभारण्याचं अगदी महत्त्वपूर्ण कार्य साहेबांनी केलेलं आहे. तसेच जेव्हा पलूसच्या शेतीच्या पाण्याचा प्रश्न होता, यशवंत पाणी पुरवठा योजना बंद पडलेली होती, त्या यशवंत पाणी पुरवठा योजनेचं पुनरुज्जीवन करून पलूसच्या शेतीच्या पाण्याचा प्रश्न सोडवला. अगदी साहेबांच्या पावलावर पाऊल ठेवून आमचे आत्ता सध्याचे आमच्या सर्वांचे लाडके नेते विद्यमान आमदार डॉक्टर विश्वजित कदम साहेब हे सुद्धा साहेबांच्या पावलावर पाऊल ठेवून काम करत आहेत. त्यांनीसुद्धा पलूसकरांच्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सोडवण्यासाठी 37 कोटींची पिण्याच्या पाण्याची पाणी योजना त्यांनी मंजूर करून आणलेली आहे. तसंच त्यांचं एक स्वप्न आहे की पलूस गाव हे हिंदुस्थानच्या किंवा भारताच्या नकाशावर आलं पाहिजे आणि त्या दृष्टीनं त्यांचं कार्य चालू आहे. तेही खूप धडाडीचे नेते आहेत आणि त्यांच्याच नेतृत्वाखाली आज पलूसची नगर परिषदेची निवडणूक ही लागलेली आहे आणि मला खात्री आहे की पलूसचा मतदार हा सुजाण आहे, जागरूक आहे आणि काम करणारा नेता कोण आहे आणि कोण पलूसचा विकास करू शकतो हे सर्वांना माहिती आहे. आणि मला खात्री आहे की माननीय आमचे लाडके नेते डॉक्टर विश्वजित कदम साहेब यांच्या नेतृत्वाखाली आज नगराध्यक्षपदाच्या ज्या उमेदवार आहेत संजीवनी सुहास पुदाले आणि काँग्रेस विविध 10 प्रभागांमध्ये जे काँग्रेसचे नगरसेवक आहे ते चांगल्या मतांनी निवडून येतील आणि सर्व सुजाण मतदार कोणत्याही गोष्टींचा म्हणजे माझी सर्वांना विनंती आहे की तुम्ही डोळे झाकून मतदान करू नका, डोळे उघडे ठेवून मतदान करा. आपल्या प्रभागातला उमेदवार कसा आहे, त्याचं काम कसं आहे, तो काम करू शकतो का, याची शहानिशा करा आणि मतदान.